नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऋषिकेश आणि जानकी सौमित्राच्या रूममध्ये येतात. सौमित्राला विचारतात की मी तुला त्या दिवशी ट्रेजर हंटचा खेळ खेळताना विचारले होते की सौमित्र, तुझ्या मनामध्ये कोणी आहे का? तेव्हा तू नाही म्हटला होता, हे बरोबर आहे का? ऋषिकेश विचारतो की तेव्हा तू खरे बोलला होतात का? सौमित्र म्हणतो की हो दादा, मी खरेच बोललो होतो. ऋषिकेश म्हणतो की पण तसे काही वाटत नाही. सौमित्र म्हणतो की असे का विचारतोस, काही प्रॉब्लेम तर झाला नाही ना? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हे बघ, तुझे लग्न सयाजीरावांच्या मुलीबरोबर ठरवण्यासाठी आपण सर्वजण गावातल्या मंदिरात गेलो होतो. एकतर तू आमच्यासोबत आला नाही, तू परस्परच आला की मान्य आहे तुझे काहीतरी काम होते आणि आलास तर त्या अवस्थेमध्ये तुझा तो अवतार आणि तू इतका गोंधळलेला होता की कुणालाही संशय शंका येऊ शकते की हा मुलगा लग्नाला तयार आहे की नाही, आणि त्या मुलीला सुद्धा तेच जाणवले असणार, म्हणूनच तिने हा भेटायचा विषय काढला असणार. आणि ठीक आहे, ही अटच आहे, परंतु मला नाही वाटत की त्या मुलीचे काही चुकत असेल. आणि हे बघ सौमित्र, आपण स्वतःहून त्यांच्याकडे लग्नाची मागणी घालायला गेलो होतो, मग आपल्याकडून सर्व काही पक्कच असेल असेच त्यांना अपेक्षा असेल, परंतु दिसताना तुझी जरा घालमेल वाटत होती. तेव्हा सौमित्र लपवतो आणि नाही असे काहीच नाही असे पुन्हा खोटे सांगतो. ऋषिकेश म्हणतो की हे बघ सौमित्र, तुला अगदी काही जरी प्रॉब्लेम असला तरी तो मला तू सांगू शकतोस, मी तुझा भाऊ आहे, मी तुला मदतच करेल. तेव्हा सौमित्र म्हणतो की दादा, काही प्रॉब्लेम नाही, मी जरा गोंधळलेलो होतो म्हणून मी पडलो आणि मला लागले होते, बाकी तसे काही नाही. सौमित्राला मात्र काय उत्तर द्यावे ते समजत नाही आणि तो गडबडून गेलेला असतो. तेव्हा ऋषिकेश जानकीकडे बघून खुणावतो आणि लगेच मी जरा बाहेरून येतो, मला एक काम आहे म्हणून ऋषिकेश लगेच बाहेर निघून जातो. तर जानकी मात्र तिथेच थांबते आणि लगेच उठून सौमित्रजवळ येते आणि आता सांगा की तुमच्या मनामध्ये नेमकं काय आहे, कोण आहे? भाऊजी, तुम्ही माझ्यापासून लपवता, तुम्हीच म्हणत असतात की मी फक्त तुमची वहिनी नाही तर बेस्ट फ्रेंडसुद्धा आहे, मग काय इतर वेळी सर्व मनातील गोष्टी मला सांगता, तुमचे कितीतरी सिक्रेट माझ्याकडे आहे, मी कधीतरी कुणाला सांगितले का? मग सांगा ना, तुमचा विश्वास तर आहे ना माझ्यावर? नाही जाऊन द्या, तुमचा विश्वास नसेल तर ठीक आहे. तर लगेच सौमित्र म्हणतो की वहिनी नाही, तुझ्यावर तर माझा खरंच विश्वास आहे. आणि सौमित्र उठतो पण असे म्हणतो. तेव्हा जानकी विचारते की पण काय? तुम्ही नर्वस असेल तर मी तुम्हाला प्रश्न विचारू का? त्या प्रश्नाचे तरी तुम्ही उत्तर द्याल का? तेव्हा सौमित्र मान डोलावतो. तर जानकी विचारते की मला खरे खरे सांगाल का, खरंच तुमच्या मनामध्ये कोणी आहे का? तेव्हा सौमित्र म्हणतो की हो आहे. ते ऐकून जानकीला तर धक्काच बसतो. त्यानंतर इकडे सयाजीराव, ऐश्वर्या आणि कावेरी बसलेले असतात. तर कावेरी ऐश्वर्याला म्हणते की अगं त्यावेळेस सर्व काही व्यवस्थित झाले, पण तू असा मोर्ता घालायला नको होता गं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मॉम, अगं मी काय चुकीचं बोलले?
जे काही बोलले ते त्यांना तर पटलेच नाही. तरी म्हणते की अगं काय पटले, तू अडवून धरले म्हणून त्यांना नमते घ्यावे लागले, बाकी काही नाही हे तुला समजले ना. आणि सयाजीरावांना म्हणते की तुम्ही तरी काही बोला. तेव्हा सयाजीराव ऐश्वर्याला म्हणतो की यावेळेस तर मी तुझ्या आईच्या बाजूने आहे आणि तुलाच तो मुलगा आवडला होता म्हणूनच आपण ही लग्नाची बोलणी पुढे घेतली. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की डॅडा अहो मला पण तो आवडला, तुम्हीच सांगा की तो ज्या कंडिशनमध्ये तिथून आला होता आणि ते सुद्धा उशिरा, मग हे सर्व तुम्हाला काही वेगळं वाटले नाही का? आणि डॅडा तो जरा मला डिस्टर्बच वाटला. या अगोदरसुद्धा रस्त्याच्या कडेला मी त्याला असेच विचारात बसलेले बघितले होते. सयाजी काका म्हणतात की काय, तर ऐश्वर्या म्हणते की हो, म्हणून मला माहिती करून घ्यायचे की त्याला नेमकं कसले टेन्शन आहे, तो कसल्या विचारात आहे. आणि डॅडा लग्न ठरवायच्या अगोदर ह्या गोष्टी सर्व क्लिअर व्हायला नको का? आणि हा माझ्या लाईफचा प्रश्न आहे. सयाजीराव म्हणतात की मुली तुझं सर्व काही मला मान्य आहे आणि मी तुझ्यावर जबरदस्तीसुद्धा करणार नाही. फक्त मी तुला एकच सांगतो की त्यावेळेस मात्र तू तडकाफडकी निर्णय घेऊ नकोस. आणि हे लग्न खरंच खूप महत्त्वाचे आहे त्यांच्यासाठी सुद्धा आणि आपल्यासाठी सुद्धा. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो मला समजते, परंतु मला फक्त इतकंच जाणून घ्यायचे की तो असा वागतोस का, बाकी मला काही इश्यू नाही. खरं तर मला तर तो खूप आवडला. तेव्हा सयाजीराव आणि कावेरी खुश होतात. त्यानंतर इकडे जानकी ही सौमित्राला विचारते की भाऊजी तुम्ही या विषयावर तर कधीच बोलले नव्हते आणि जाऊन द्या, तुमच्या मनात जर कुणी असेल तर आमचा त्यासाठी नकारसुद्धा नसणार, पण भाऊजी तुम्ही कधीच मला काही सांगितले नाही. तेव्हा सौमित्र म्हणतो की वहिनी मी तुला तेव्हा सर्वत्र सांगणार होतो आणि त्याच वेळेस ही सर्व गडबड झाली. जानकी विचारते की कसली गडबड? तेव्हा सौमित्र म्हणतो की वहिनी जाऊन दे, ते सर्व आता समजले. तर जानकी म्हणते असे अर्धवट सांगू नका, प्लीज सांगा की नेमकं काय झाले ते. तेव्हा सौमित्र म्हणतो की होती एक मुलगी जिच्यावर माझे प्रेम होते, परंतु आता तसे काही नाही, त्यामुळे हे बोलून तरी काही अर्थ नाही, ते संपले आता सर्व. ती मुलगी आता मला कायमची सोडून चालली परदेशात आणि आता आमचं एकत्र येणं सुद्धा शक्य नाही. आणि हे सर्व यातून सावरायच्या आतच हे लग्नाचे समोर आले, त्यामुळे मी जरा आणखीनच डिस्टर्ब झालो. परंतु वहिनी आता मी कम्प्लिटली फाईन आहे, एकदम ठीक. आणि मला सुद्धा आता माझ्यामध्ये चेंज करावीच लागेल आणि हे लग्न मला वहिनी यातून बाहेर पडण्यासाठी नक्की मदतच करेल ना गं. आणि ॲक्च्युली मीच जरा असे डिस्टर्ब असण्यासारखा वागलो, त्यामुळे तुम्हाला जे काही वाटेल ते साहजिकच आहे. पण आता सर्व मनावरचे ओझे उतरल्यासारखे वाटते. मला खूप टेन्शन आले होते. बरं झालं वहिनी तुम्ही मला हे विचारले. आणि दादा खरंच खूप स्वीट आहे, कारण मुद्दामून तो बाहेर गेला, कारण त्याच्यासमोर मी हे सर्व बोलूच शकलो नसतो. तो माझ्यावर रागवत वगैरे नाही, पण काय आहे त्याच्या दरारा आहे त्याच्या चांगुलपणाचा. परंतु तुझ्याशी बोलताना मात्र तसे काही वाटत नाही, एकदम असे फ्रँकली वाटते. कारण मला माहिती आहे की फार फार तू एक धपाटा मारशील किंवा कान धरशील, पण तू मला समजून घेते. तेव्हा जानकी म्हणते एक गोष्ट लक्षात घ्या भाऊजी की हा मॅटर खूप सिरियस आहे. लग्नाचा विषय आणि दोन्ही घराण्याचा इब्रतीचा प्रश्न. दोन्ही घराण्यातील वैमनस्य मिटवण्यासाठी आपण हे पाऊल उचलले. मी आणि दादा लग्नाची बोलणी घेऊन त्यांच्या घरी गेलो. यांनी सयाजीरावांना शब्द दिला की काही झाले तरी पाऊल मागे घेणार नाही आणि तुम्ही सुद्धा ते लक्षात घ्या, म्हणजे पुढे प्रॉब्लेम नको. मी तुम्हाला काय सांगते ते कळते ना? तर सौमित्र म्हणतो की कसलाही प्रॉब्लेम नाही येणार, तुम्हाला वचन देतो की असे काही होणार नाही की आपल्या घराण्याला धक्का लागेल. ते ऐकून जानकी मात्र खुश होते आणि thank you बोलते. तर तेवढ्यात ऐश्वर्याचा कॉल सौमित्राच्या मोबाईलवर येतो आणि मी ऐश्वर्या सयाजी विखे पाटील बोलते. तेव्हा सौमित्र लगेच जानकीला म्हणतो की ऐश्वर्या विखे पाटील. तर जानकी खुणावून बोलण्यासाठी सांगते. त्यानंतर बाहेर आजीही सर्वांसमोर म्हणत असते की मला ती मुलगी तर फारच आवडली, खरंच खूप अगदी चैतन्य आहे, नुसती अशी घालगुंडी आणि पाताळधुंडी नाही, म्हणजे कसे आपल्या घरामध्ये आल्यानंतर असे चैतन्य येईल. तेव्हा सुमित्रा म्हणते की हो ग आई, परंतु सौमित्राने काही घोळ घातला नाही तर बरे होईल. तेव्हा सारंग म्हणतो की आई, मला असे वाटते की हे लग्नच होऊ नये, खरंच ती मुलगी खूप डेंजर आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते की सारंग काय बोलतोस रे तू हे? शुभबोल नाऱ्या म्हटल्या ते की मांडवाला आग लागली. तेव्हा सारंग म्हणतो की अगं आई, आपल्या दारासमोरची रांगोळी. तर आजी म्हणते की काय रे, सारखे तेच तेच बोलता, एका गोष्टीवरून कसे ठरवणार की ती कशी आहे ते? आणि चूक तर तुझीच आहे, तू तिच्या गाडीवर सडका आंबा फेकला म्हणून ती असे सर्व केले. सारंग म्हणतो की मीच, तू कर आणि माझ्यावरच ढकलते. आजी सुमित्राला म्हणते की तू काही कर, परंतु हे लग्न होणार. मला ती मुलगी खूपच आवडली, जोडा कसे अगदी लक्ष्मी नारायणसारखा दिसेल. सुमित्रा म्हणते की अगं अगोदर सौमित्र काय म्हणतो ते तिकडे लक्ष देऊयात, उगाच तू काही हवेत मंडोळी बांधू नकोस. तेवढ्यात जानकी बाहेर येते. तर ऋषिकेश म्हणतो की जानकी, तर सौमित्रा घाबरूनच विचारते की काय झाले? तर जानकी म्हणते की आई, इतके नका टेन्शन घेऊ आणि तुम्ही कोणीच काळजी करू नका की सौमित्र भाऊजी लग्नासाठी तयार आहे. ते ऐकून सर्वांना तर आनंद होतो. जानकी म्हणते की तसे त्यांनी मला वचनसुद्धा दिले. आणि एक विशेष बातमी म्हणजे ऐश्वर्याचा त्यांना फोनसुद्धा आला होता आणि तिने बाहेर लंचसाठी सुद्धा त्यांना बोलावले आणि मग ते तेथे दोघे बोलणार आहे. ते ऐकून सर्वांना तर आणखीन आनंद होतो. सारंग म्हणतो की बाहेर? अगं वहिनी बाहेर कशाला, मस्त घरी जेवणाचा प्लॅन केला असता, सगळे मिळून एकत्र जेवलं असतो. तर ऋषिकेश म्हणतो की ए सारंग, तुला इतके सुद्धा कळत नाही का, कसे व्हायचे रे तुझे? आणि आई तू तर म्हणते की सौमित्राच्या पाठोपाठ याचे सुद्धा लग्न करायचे. सारंग म्हणतो की नाही नाही, माझे कुठे लग्न. तेव्हा नाना म्हणतात की मग जन्मभर तू असंच राहणार का हसऱ्या नारळासारखा? तेव्हा सुमित्रा म्हणते की काही पण बोलू नकास, मी माझ्या या गाठोड्यासाठी छान अशी मुलगी बघणार. तेव्हा सर्वांना तर आणखीन आनंद होतो. ऋषिकेश म्हणतो की सारंग, ते दोघे जर बाहेर नाही भेटले तर यांना एकांतात कसे बोलायला भेटणार? आजी म्हणते की हो, नक्की भेटा आणि हो म्हणण्यासाठीच. तेव्हा नाना म्हणतात की अहो असं काय म्हणता, जानकीने सौमित्राकडून आता तर वचनच घेतले की तो लग्नाला तयार झाला म्हणून, फक्त आता भेटणार म्हणजे थोडंसं नाजूक साजूक बोलण्यासाठी. तेव्हा सुमित्रा खुश होऊन म्हणते की काही म्हणा, माझी जानकी सौमित्राकडून वचन घेऊनच आली या घरामध्ये, जानकीचा शब्द मात्र कोणीही टाळू शकत नाही. सर्व मात्र खुश होतात. आजी मात्र मनात म्हणते की बसवा बसवा, चांगली डोक्यावर बसवा, जेव्हा नवीन सून घरामध्ये येईल तेव्हा तुझा शब्द बाहेर फेकते की झेलते बघूयात ना. त्यानंतर इकडे ऐश्वर्याच्या मैत्रिणी काही घरी आलेले असतात आणि सौमित्राचा फोटो बघून त्या तर अगदी खुश होतात आणि हँडसम तर आहेच, परंतु ॲडव्होकेटसुद्धा आहे ना. तर ऐश्वर्या अगदी खुश होऊन त्यांना सौमित्राबद्दल सांगत असते. त्यातील एक मैत्रीण म्हणते की अगं, नानासाहेब रणदिव्यांचा मुलगा म्हणजे तो फार्मर नाही आणि भडदस्त आहे हे तर समजले, तुला लागतो तसा इंडिपेंडंट तर आहेच, जबरी श्रीमंत तर आहेच, परंतु त्यांना बाहेर मानसुद्धा खूप आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो, जास्त वेळ मी मुंबईलाच होते परंतु एवढे सगळे मला माहिती नाही, परंतु मला जसे हवे होते अगदी तसेच आहे म्हणून ऐश्वर्या अगदी खुश असते. तेव्हा दुसरी मैत्रीण विचारते की अगं लग्न ठरले की नाही, बोलणी झाली की नाही? तेव्हा ऐश्वर्या सुमित्राचा फोटो हातामध्ये घेते आणि मला तर हा खूप आवडला, त्याबद्दल काही प्रश्न नाहीच, पण एकदा तर भेटून बोलायला नको का? आणि ज्याच्यावर मी हा डाव लावते मग तो खरा आहे की नाही हे तर चेक करायला नको का? खोटा सिक्का निघाला तर? आणि त्या फोटोकडे पाहत ती म्हणते की हा जेव्हा मला देवळामध्ये भेटायला आला होता तेव्हा तो थोडासा लॉस्ट आणि नर्वस वाटत होता. दुसरी मैत्रीण विचारते की म्हणजे त्याचं काही ब्रेकअप वगैरे झाले की काय? ऐश्वर्या म्हणते की हो, तसा डाऊट येतो मला, ते तर मी कन्फर्म करून घेईनच, तुम्हाला तर माहितीच आहे की मी किती पॉझिटिव्ह आहे ते. तेव्हा त्यातील मैत्रीण विचारते की अगं पण तू त्याला केव्हा आणि कुठे भेटतेस? तर ऐश्वर्या सांगते की उद्याच सनसेट रेस्टॉरंटमध्ये लंचला. त्यानंतर सुमित्रा ही देवपूजा केल्यानंतर बाहेर जायला निघते, तेवढ्यात आजी तिची वाट अडवते. ऋषिकेश आणि जानकीच्या जरा जास्तच आहारी चालली असे म्हणते. सुमित्रा म्हणते की अगं त्यात चुकीचं काय, ऋषिकेश माझा सर्वात मोठा मुलगा आहे. तेव्हा आजी म्हणते की चूप, मोठा नाही तर सावत्र. तेव्हा सुमित्राला राग येतो आणि आई मी तुला पुन्हा पुन्हा तेच सांगते की मी ते कधी मानले नाही आणि मानणार सुद्धा नाही, माझ्यासाठी माझी सर्व मुले ही सक्कीच आहेत. तेव्हा आजी म्हणते की नाही, ऋषिकेश तुझा सक्का आणि बाकीचे सर्व सावत्र असे वागते तू. दिवसभर जानकीचे ते कौतुक करत असते. जेव्हा सौमित्रा आणि सारंगच्या बायका आपल्या घरात येतील तेव्हा तू त्यांना काय सांगणार, कसा न्याय मिळवणार? आणि या ऋषिकेशच्या नादाला लागून नानासाहेबांनी जर सर्व प्रॉपर्टी त्याच्या घशामध्ये घातली, तुझ्या मुलांच्या हातामध्ये काय लागणार? तर सुमित्राला आणखीन राग येतो. तर आजी म्हणते की दगड धोंडे. तर सुमित्रा म्हणते की पुरे कर आई, का सारखं सारखं हेच बोलत असते ग?
नानासाहेब तर असे केव्हाच करणार नाही आणि जरी कुणाच्या एका नावावर प्रॉपर्टी केली तर त्याने काही फरक पडणार नाही. कारण माहिती आहे का आई, माझी सर्व मुलं प्रेमाने एकमेकांशी बांधली गेलेली आहेत आणि आपल्या जानकीने हा धागा आणखीन घट्ट बांधून ठेवला आहे. आई, तू काळजी करू नकोस, आम्ही आमच्या सर्व लेकी सुनासह गुण्या गोविंदाने नांदू, आमच्यात कधीही फूट पडणार नाही ही तू खात्री बाळग. आणि आई, तुला तर माहितीच आहे की रोज सकाळी उठल्यानंतर मी काय करते, की मी उठल्यावर पहिल्यांदा आपल्या मुलांचा फोटो पाहते. म्हणजे असे म्हणतात की सकाळी उठल्यानंतर जी इच्छा आपली असते मागतो ती पूर्ण होते. आणि रोज माझ्या मनामध्ये एकच इच्छा असते की माझे हे कुटुंब असेच एकमेकांशी कायम जोडलेले असावे, पण ते तोडायचा प्रयत्न मात्र आई तू सारखे सारखे करत असते. आणि आई, सख्खं सावत्र असं काही नसते, ते आपल्या मान्यावर असते. तर आजी म्हणते की तेच तर मी तुला समजावते, सख्खं ते सख्खं आणि सावत्र ते सावत्र. वेळ आल्यानंतर तुला हे सर्व आठवेल, परंतु हे मात्र खरे की वेळ मात्र निघून गेलेली असेल. मी दिवसभर माझ्या नातवांकडे बघत असते. आज शर्वरी किती नर्वस होती, कारण तिचा नवरा का आला नाही म्हणून. तुझे आहे का लक्ष त्याकडे? कारण त्या जानकीच्या कौतुकापुढे तुला हे सांगण्यासाठी वेळच नसतो. जानकीने सांगितले म्हणून लगेच सौमित्राचं लग्न तू ऐश्वर्याबरोबर करायला निघाली. एक दिवस तुला ही सर्व मंडळी परक करतील तेव्हा तुला माझे शब्द आठवतील, तेव्हा आठवेल तुला तुझी आई, हे लक्षात ठेव. तर सुमित्राला आणखीन टेन्शन येते आणि बाहेर निघून जाते. तर सुमित्रा रडतच म्हणते की नाही, असे केव्हाही होणार नाही, माझी मुलं आणि आम्ही कधी एकमेकांना असे परके करणार नाही. आत्तापर्यंत ती अशीच एकत्र राहिली आणि यापुढे ती सुद्धा असेच एकत्र राहतील. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ऋषिकेश हा जानकीला म्हणतो की त्या गोष्टीचं गांभीर्य मात्र तुला व्यवस्थित समजले ना, म्हणजे सुमित्राने जे काही जानकीला सांगितलेले असते ते ऋषिकेशला तिने सांगितलेले असते. तर जानकी म्हणते की नाही, त्यांनी मला त्या गोष्टीचे वचनसुद्धा दिले की ते असे काही करणार नाही की घराच्या इभ्रतीला धक्का लागेल आणि ते आपल्याला मान खाली घालावे असे वागणार नाही. तर इकडे सुमित्रा ही सर्वांसमोर नाना आणि जानकीला म्हणते की त्याची सुरूर माझ्या मनाला वाटते की त्याने तुला वचन तर दिलेच, परंतु माझ्या मनाला ते मात्र पटत नाही. त्यानंतर इकडे ऐश्वर्या आणि सौमित्र एकमेकांना भेटायला येतात. ऐश्वर्या विचारते की आयुष्यामध्ये अशी काही स्पेशल मुलगी, तर सौमित्र म्हणतो की हो, माझ्या आयुष्यामध्ये एक मुलगी आहे. ते ऐकून ऐश्वर्याला मात्र धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.